नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर आता वाजलेले आहे सकाळचे 9:30 आणि मी आत्ता खाली आली. ॲक्च्युली उठली तर मी सकाळी 6:45 वाजता, पण काय झालं होतं, माझं आहे ना खालचं पोट आणि हे दुखत होतं. तसं तर काल रात्री आहे ना मला झोप लागतच नव्हती, कारण की पोट दुखत होतं आणि कंबर पण दुखत होती, त्याच्यामुळे आहे ना झोप आलीच नाही मला. तर सकाळी सकाळी माझा डोळा लागला 4-4:30 वाजता आणि त्याच्यानंतर पण 6:30 वाजता मी उठली. तर तेव्हापासून मग मी झोपलीच नव्हती, पण मी आहे ना खाली उशिरा आली. तर आल्यानंतर अगोदर मी आहे ना यांच्यासाठी चहा ठेवलेला आहे, माझ्यासाठी दूध ठेवलेलं आहे. आणि तसं पण आहे ना आता एवढं त्यानं माझं काही ना काही दुखतच आहे. आणि मला मागे आहे ना खूप जणांच्या कमेंट आल्या की ताई तुला 8वा महिना केव्हा लागणार आहे. तर मला आहे ना 8वा महिना लागून गेला तर 2-3 दिवस झाले. तर त्याच्यामुळे आहे ना पण असे पाय वगैरे दुखतात, कारण की मी माझ्या आईला विचारलं होतं, तर माझ्या आईने सांगितलं होतं की बेटा 8व्या महिन्यापासून आहे ना काही ना काही त्रास होतच असतो. तर त्याच्यामुळे आहे ना आता माझं म्हणजे कसं बाळ गोल गोल फिरत आहे आणि काही ना म्हणजे ते म्हणतो ना हालचाल चालू आहे, तर त्याच्यामुळे पण आहे ना माझं खालचं पोट दुखते, तर झोप पण होत नाही बरोबर माझी. तर म्हणून मग आता सकाळी मला उठायला आहे ना उशीर होत आहे. तर आता 9:30 वाजले, मी 9:30 वाजता खाली आली. बाकी कोणतेच कामं नाही झाले, आईने सर्व कामं केलेले आहेत. आज आई वड्या बनवणार आहेत मुंगाच्या डाळीच्या. तर त्या दिवशी आईने कचोऱ्या बनवल्या होत्या, तर तेव्हा मी विसरली होती तुम्हाला सांगणं की आईने कचोऱ्या बनवण्यासाठी कशाची डाळ घेतली. तर आईने तेव्हा पण आहे ना मुगाचीच डाळ घेतली होती. आणि मी तुम्हाला तेव्हाच सांगितलं होतं की बा मी आहे ना घाईघाईमध्ये विसरून जाते, म्हणजे काही ना काही सुटतेच माझ्या हातून सांगायचं. तर म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की त्या दिवशी आईने कचोरीसाठी आहे ना मुगाची डाळ घेतली होती. तर चला मग आज आई मस्तपैकी वड्या बनवत आहेत. डाळ सकाळीच आईने भिजू घालून दिली होती, आता मिक्सरमधून डायरेक्ट काढून घेतलेली आहे. तसं तर आम्ही आहे ना पाट्यावरच्या वड्या बनवत असतो, कारण की पाट्यावरच्या ज्या वड्या आहेत ना ह्या खायला खूप छान लागतात. तर पाट्यावर आहे ना खूप भार द्यावा लागतो ते डाळ वाटण्यासाठी. तर म्हणून मग यावेळेस आहे ना आई मिक्सरमधूनच डाळ काढून घेतली आईने. जर माझं जर असं नसतं तर मग मी आहे ना पाट्यावरच डाळ वाटली असती, जशी मागच्या वर्षी वाटली होती तशी. तर चला आता आईने काही डाळ वाटून घेतलेली आहे, आई वड्या बनवत आहेत. ती आता इथे चहा पण झालेला आहे, तर चहा अगोदर यांना देऊन देते, त्याच्यानंतर मी दूध घेते.
तर आता इथे माझं दूध गरम झालं होतं, तर दूध मी आहे ना कपामध्ये काढून घेते. आणि यावेळेस आहे ना मला उज्ज्वला मॅडमनी आहे ना दुसरा प्रोटीनचा डब्बा दिलेला आहे. अगोदर दुसरा होता, पण यावेळेस चेंज करून दिलेला आहे, कारण की आम्ही त्या दिवशी गेलो होतो ना अकोल्याला हॉस्पिटलमध्ये चेकअप करण्यासाठी. तर मॅडमने मला तेव्हा सांगितलं होतं की बा कसं आहे, बाळ वगैरे सर्व चांगलं आहे, बाळाची वाढ पण छान आहे, पण आहे ना तुझ्या पोटामध्ये पाण्याची कमतरता आहे. तर त्याच्यामुळे आहे ना मॅडमनी आहे ना मला जो प्रोटीनचा डब्बा आहे ना हा चेंज करून दिला आणि नारळ पाणी जास्त घ्यायला सांगितलं, कारण की एवढ्यात आहे ना मला सर्दी असल्यामुळे आहे ना मला आहे ना पाणी आहे ना म्हणजे पाण्याची जी चव आहे ना हे पूर्ण कडूकडू लागत आहे. तर जास्त मी आहे ना पाणी पित नाही आहे, तर त्याच्यामुळे पण मॅडमनी मग मला जास्त नारळ पाणी घ्यायला सांगितलं.
कारण की कसं आहे, पोटामध्ये जर पाणी जास्त तर बाळाला जास्त त्रास होत नाही. म्हणून मग आता आहे ना मॅडमनी मला प्रोटीनचा डब्बा चेंज करून दिला आणि नारळ पाणी मी आता सुरू केलेलं आहे. तसं तर मॅडमनी आहे ना मला फ्रूट खायला पण सांगितले, पण कसं आहे मला आहे ना फ्रूट वगैरे जास्त आवडत नाही. मला फक्त अनार आवडते, त्यानंतर चिकू आवडतात आणि केळं पण आवडतात, कारण की केळांनी आहे ना वजन आहे ना हे वाढते आणि केळं तसे पण खायला चांगलेच असतात. पण आता कसं आहे मला सर्दी असल्यामुळे मी आहे ना केळं आता बंद केलेले आहेत, पण जेव्हा माझी सर्दी बसणार ना तर तेव्हा मी आहे ना केळं खाणं सुरू करणार. तर आता दूध पण माझं तयार आहे आणि यांचा चहा पण तयार आहे. तर पप्पांना आणि यांना दोघांना अगोदर चहा देते, त्यानंतर मग मी पण दूध घेऊन घेते. तर दूध घेऊन झाल्यानंतर मी आहे ना अगोदर देवपूजा करून घेतली. त्याच्यानंतर मग आता इथे आहे ना नाश्त्यासाठी बनवत आहे, कारण की काय झालं माहिती आहे का, काल मी आहे ना थोडेसे रव्याचे आप्पे बनवले होते, पण त्याच्यामधलं जे बॅटर आहे ना हे थोडंसं उरलेलं होतं आणि माझे ते ना मग खाणारं कोणीच नव्हतं, म्हणजे पप्पा आणि हे बाहेर गेले होते. तर मी रात्री आहे ना स्वयंपाक बनवला होता, पनीरची भाजी आणि पोळ्या बनवल्या होत्या. तर पनीरची भाजी पण तशीच आहे आणि पोळ्या पण तशाच आहेत. तर आणि जे मी आप्पेचं जे बॅटर होतं ना हे पण थोडंसं उरलेलं होतं. तर म्हणून मग आता आहे ना मी नाश्त्यामध्ये थोडंसं ते बॅटरचे आहे ना आप्पे बनवून घेते. आणि पनीरची भाजी मी काल बनवली होती, तर तीच भाजी आता मी आहे ना थोडीशी गरम करून घेते, कारण की खूप सारी पनीरची भाजी होती बनवलेली. तर आता मला आहे ना भाजी बनवण्याची गरज नाही आहे, फक्त पोळ्याच टाकाव्या लागतील त्या पण पप्पांसाठी, कारण की रात्रीच्या पोळ्या आहेत ना, तर यांनी सांगितलं होतं बा त्या पोळ्या मी खाऊन घेणार, फक्त पप्पांसाठी आणि तुझ्यासाठी तू गरम पोळ्या बनव. आणि आई तर बाजरीची भाकर खातील, तर आईसाठी मग मी नंतर आहे ना बाजरीची भाकर बनवून घेणार. तर आता आप्पे आणि पोळ्या बनवल्यानंतर मी आहे ना पूर्ण जो गॅस वटा आहे ना हा क्लीन करून घेत आहे. आणि आज आहे ना खूप असं वेगळं म्हणजे वेगळंच वाटत आहे, कारण की कसं हातपाय दुखत आहे आणि बाहेरचं वातावरण पण खूप असं थंडगार आहे. तसे तर ऊन आहे पण थंडी हवा सुरू असल्यामुळे आहे ना काही सुचत नाही आहेत कामं वगैरे काय करायचे आहे. तर म्हणून मग आता मी आहे ना पटकन पूर्ण गॅस वटा आहे ना हा क्लीन करून घेते आणि जे पण भांडे घासायचे आहेत ना हे भांडे घासून घेते आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळ आहे ना बाहेर उन्हामध्ये बसणार.
तर फ्रेंड्स, आता किचनमधले सर्व कामं झालेले आहेत आले. तर मी यांना आता नाश्ता करून घेतला, कारण की सकाळची मेडिसिन घ्यायची होती. तर नाश्ता झाल्यानंतर मेडिसिन घेऊन घेतली. आता आता तर सर्व कामं झाली. तर आता थोडा वेळ मी उन्हामध्ये बसते, कारण की ना घरामध्ये इतकं थंडगार, म्हणजे घर इतकं थंडगार झालेलं आहे की सर्व पाय पण माझे थंडीगार झालेले आहेत. तर चला मग आता थोडा वेळ मी उन्हामध्ये बसते. आणि इकडे आईने ना वड्या घातलेल्या आहेत मुंगाच्या डाळीच्या, तर इथं ठेवलेल्या आहेत. आणि आणखीन पण आई आतमध्ये बनवतच आहेत, कारण की याच्यामधले ज्या वड्या आहेत ना हे आम्हाला कंचन ताईला पण द्यायचे आहेत आणि कल्याणी ताईला पण द्यायचे आहेत. म्हणून मग आता दरवर्षी आई आहे ना जास्त बनवत असतात, म्हणजे कुरड्या, पापड, वड्या, शेवड्या, त्यानंतर पापडकूट वगैरे सर्वच आमच्या इथं जे पण बनते ना सर्व काही अर्ध पुण्याला जाते आणि अर्ध अमरावतीला जाते दोघींकडे. तर म्हणून मग आई आहे ना आता जास्त जास्त बनवत आहे. तर आता एवढ्या वड्या झालेल्या आहेत बनवून, अजून पण आई वड्या बनवत आहेत आतमध्ये. तर आता थोडं मी इथे बसते, आणि कारण की आहे ना इतके माझे हातपाय दुखत आहेत आणि पोट पण खालचं आहे ना दुखत आहे. तर जास्त चाल तर डॉक्टरने सांगितलेलं नाही आहे, पण तरी आहे ना थोडंफार मी आहे ना चालत असते, कारण की कसं आहे जेवढं चाललं ना तेवढं पोट म्हणजे मोकळं राहते आणि बाळ पण मोकळं राहते. पण म्हणजे कामं मला कमी आहेत पण चाल जास्त होते घरामध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे माझं घर किती मोठं आहे. तर त्याच्यामुळे आहे ना मी आता जास्त चालत नाही आहे, कारण फक्त जेवण झाल्यानंतर 2-3 चकरा मारत असते आणि त्यानंतर मग आराम करते. तर आत्ताच नाश्ता झाला, तर आता इच्छा पण होत नाही आहे जास्त चाल करायची. तर पाहते मग जेवण झाल्यानंतर थोडा वेळ फिरणार मी, त्यानंतर मग आराम करणार. तर तिथपर्यंत आता उन्हामध्ये बसते. आणि तर आईने इथे आहे ना तिसरं पण थाल आणून ठेवलेलं आहे. 3 थाल भरलेले आहेत, 3 आहेत की 4 आहेत, 4 थाल आहेत है नाही, 4 आहे. इकडे वळून दे, इथं ठेवून द्या. आता इथं थांबाच लागणार, कारण की चिडा येऊन राहिले इथं, खाऊन राहिले याच्यावरचं.
येते तर.
हां, तर 4 थाल इथे भरलेले आहेत वड्यांचे. तर आईने अगोदर ना हे 2-3 थाल आहेत ना हे तिकडच्या साईडला ठेवले होते, कारण की तिकडच्या साईडला आहे ना ऊन होती, पण आता तिकडे सावली आलेली आहे म्हणून मग आईने आता इकडे आणून ठेवलेले आहेत. तर आता थोड्या वेळ मी आणखीन इथे बसते, कारण की कसं हे वल्या आहेत ना, तर ज्या चिमण्या आहेत ना ह्या इथे येत आहेत आणि ह्या वड्या खात आहेत. तर म्हणून मग आता थोडा वेळ इथे बसते मी वड्या कडक होईपर्यंत, आणि त्यानंतर मग आम्ही याच्यावर झाकण वगैरे ठेवून देऊ. आतापर्यंत मी आहे ना उन्हामध्ये बसली होती, पण आता आहे ना ऊन खूप असं चटचट लागत आहे, तर म्हणून मग आता मी सावलीमध्ये आलेली आहे. आणि हे जे थाल आहेत ना हे उन्हामध्ये ढकलून दिले मी तिकडे, तर तिकडे आता वाढत आहेत वड्या. तर थोड्या वेळ आता सावलीमध्ये बसते, कारण की आता घरामधले सर्व कामं झालेले आहेत, कोणतीच कामं नाही आहे. स्वयंपाक वगैरे सर्व बनवून घेतलेला आहे. तर आता पप्पा शेतामध्ये गेले आणि हे पण आता बाहेर जाणार आहेत. तर बघू आता नंतर मग काय जेवण करायचं आहे.
तसं तर मी आहे ना आप्पे बनवले होते, आप्प्यांचा नाश्ता मी करून घेतला, गोळ्या वगैरे घेऊन घेतल्या, आईने पण मेडिसिन वगैरे घेऊन घेतली, फक्त जेवण राहिलं आईचं. आणि त्यानंतर मग आरामच आहे आता, कारण की कसं उन्हाळ्याचे आम्ही ना लवकर लवकर कामं करून घेऊ आता. आता तर वड्या झालेल्या आहेत. कुरड्या तर मी माझ्या आईलाच मागत असते दरवर्षी. चिकाच्या कुरड्या आहेत ना, हे मी माझ्या आईला मागत असते. तर दरवर्षी मला माझी आई बनवून देत असते चिकाच्या कुरड्या. तर आता चिकाच्या कुरड्या तर आम्ही बनवणार नाही आहे, फक्त पापड राहिले बनवायचे. तर पापड पण माझ्या इथे ना कोणी खात नाही. तसं तर आम्ही आहे ना पॅकेटचे पापड जास्त खातो मुगाचे, तर म्हणून मग आता पॅकेट तर आम्ही नेहमी विकत आणत असतो, पण जे तांदूळाचे पापड आहेत ना, हे आम्ही बनवायला टाकू. आणखीन त्या काकूनी सुरुवात नाही केलेली आहे, मशीन लावायची आहे. आहे नाही? याचे पापड, तांदूळाचे पापड केव्हा लावणार म्हणजे मशीन लावलं का? बरं, ठीक आहे. तर मग आम्ही आता तांदूळाचे पापड आहे ना त्या काकूपासून करून आणू. आणि त्याच्यानंतर मग काय राहते आमचं, चिप्स राहते बनवणं, आलूचं खीस राहते आणि थोडेसे साबुदाण्याचे पापड वगैरे करून घेऊ. कारण की कसं आहे, उपास तर घरामध्ये कोणाला नसतो, पण आठवण आली की मग आम्ही एखाद्या वेळेस आहे ना ते पापड वगैरे तळतो. आणि महालक्ष्मीच्या वेळेस आम्हाला सर्वांनाच उपास असते, फक्त महालक्ष्मीच्या वेळेस, तर तेव्हा तळत असतो. तर बघू आता यांना मी सांगणार आलू आणायला, आलू चिप्स वगैरे बनवून घेऊ. म्हणजे कसं आता पुढच्या महिन्यात मग मी माझ्या आईकडे जाणार, तर आई एकटीच मग काय काय करतील म्हणून मग तर त्याच्या अगोदरच मग, म्हणजे मी आईच्या इथं जाण्या अगोदरच आहे ना आम्ही सर्व बनवून घेऊ. आणि त्याच्यानंतर मग मी पुढच्या महिन्यात माझ्या आईच्या इथं जाणार, कारण की पुढच्या महिन्यापासून मला नववा महिना लागतो, आता आठवा महिना सुरू आहे. आणि मग मी आईच्या इथं गेल्यानंतर मग आईच्या मागं खूप सारे कामं राहतील, कारण की मग माझी डिलिव्हरी वगैरे पण आहे, मुलं पण येतील, सर्वजण येतील, तर मग आईचं होणार नाही करणं. तर त्याच्यासाठी मग अगोदरच आम्ही सर्व जो सामान म्हणतो ना आपण, हे सर्व आम्ही करून घेऊ. त्यानंतर मग मी पुढच्या महिन्यात आईच्या घरी जाणार. चला तर मग आत्ताच मी घरामध्ये आली आणि खूप वेळची मी आहे ना उन्हामध्ये बसली होती बाहेर. तर आता 1 वाजलेला आहे आणि यांचं जेवण झालं, आईचं पण जेवण झालं. आई आता आराम करत आहे, कारण की आहे ना आईला बरं वाटत नाही आहे. आईला सर्दी खोकला आईचा आणखीन वाढलेला आहे, तर त्याच्यामुळे आई आता आराम करत आहे तिकडे. तर आताच आईचं जेवण झालं, आईने मेडिसिन घेतल्या. तर आता मी राहिली फक्त जेवण करायची आणि पप्पा राहिले. पप्पा तर आणखीन शेतामधून आलेच नाही. मी राहिली जेवण करायची. तर पाहते मी थोड्या नंतर जेवण करते, कारण की आता इच्छा होत नाही. मी आप्पे खाल्ले ना, तर त्याच्यामुळे आहे ना इच्छा होत नाही आहे. तर त्या दिवशी यांनी आहे ना मला जे माझं वटीमधलं नारळ होतं ना ते काढून दिलं होतं, तर ते हे आहे, मी तुम्हाला त्या दिवशीच दाखवलं. पण याचं मी विचार करत होती काय करायचं आहे काय करायचं आहे, तर म्हटलं चला आज वेळ आहे, मी फ्री पण आहे, तर याचं मी आहे ना हे करून घेते, काय म्हणतात, खोबऱ्याची वडी मग करून घेते. तर सर्वात अगोदर मी आहे ना हे नारळ आहे ना हे खिसून घेते, त्याच्यानंतर मग याची वडी बनवणार. तर चला सर्वात अगोदर खिसणी घेऊन घेते आणि हे नारळ आहे ना हे खिसून घेते.
तर आता खोबऱ्याची वडे बनवण्यासाठी अगोदर हे जे खोबऱ्याचं डौल आहे ना, हे मी फोडून घेते. पण माझ्याच्याने ना लवकर फुटत नव्हतं, कारण की आतमधून आहे ना ते थोडंसं वलं होतं. तर त्याच्यामुळे मी आहे ना हे मुसळाच्या साहाय्याने आहे ना हे पूर्ण जे डौल आहे ना हे फोडून घेते आणि त्याच्यानंतर मग हे खिसून याची खोबऱ्याची वडी बनवून घेणार. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.